छान कळीदार सुबक मोदक वळणं ही पण एक कला आहे. त्यासाठी हा असा गोळा दोन्ही हातावर छान एकसारखा करून घ्यायचा आहे. हा असा अंगठा मधोमध ठेवायचा आणि कडेकडेने दाब देत देत छान पातळ अशी पारी करून घ्यायची. लक्षात घ्या, कडेने पातळ आणि मध्यभागी हलकीशी जाडसर अशी पारी करून घ्यायची. छान गोलगट अशी पारी तयार झाली की पाकळ्या करायच्या. अंगठा आणि मधलं बोट हे असं मागे ठेवायचं आणि फक्त प्रेस करून घ्यायचे. दाब देताना छान खालपर्यंत दाब द्यायचा, म्हणजे मोदक दिसायला अगदी सुबक दिसतो. जमतील तितक्या जास्त आणि जवळजवळ पाकळ्या करायच्या, म्हणजे मोदक छान कळीदार दिसतो. सुरुवातीला 5 पाकळ्या कराव्यात, मग हळूहळू एक एक पाकळी वाढवत न्यावी, म्हणजे सरावाने छान सगळं जमून येतं. इथे आपल्या सगळ्या पाकळ्या करून झाल्यात. आता भरपूर असा चव भरायचा आहे. सारण भरपूर भरलं ना की तो मोदक खायलाही खूप सुरेख लागतो. या अशा सगळ्या पाकळ्या एकाच दिशेने हलक्याशा झुकवून घ्यायच्यात आणि खालून दाब देत देत सगळ्या पाकळ्या जवळ आणून मोदक अलवारपणे बंद करून घ्यायचा आहे. हे थोडंसं जास्त असलेलं पीठ काढून घ्यायचं आणि दोन्ही हातावर हा असा मोदक छान एकसारखा करून घ्यायचा आहे. इथे आपला कळीदार सुबक मोदक छान वळून तयार आहे.